निष्ठा आणि निष्ठावंत या दोन शब्दाला राजकारणामध्ये काही किंमत उरले का? खास करून आजच्या राजकारणामध्ये किंमत उरले का? महाराष्ट्र असो की देश, आज ज्या पद्धतीचं राजकारण देशभरामध्ये सुरू आहे त्या राजकारणामध्ये न्याय, नीती, निष्ठा यासारखे अत्यंत महत्वाचे आणि मोठे मोठे शब्द आणि त्या शब्दाचे अर्थ उरले आहेत काय, असे अनेक प्रश्न निर्माण होतात. आणि या प्रश्नाच्या उत्तरादाखल नाही नाही असंच म्हटलं जातं. तरी सुद्धा मराठवाड्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये निष्ठा आणि निष्ठावंत या दोन शब्दाला जागलेला एक युवक, एक युवा कार्यकर्ता, एक खासदार आहे आणि त्याने पूर्ण इमानदारीने आपल्या पक्षाबरोबर प्रामाणिक राहून पक्षाची निष्ठा सिद्ध केलेली आहे. मात्र अशा निष्ठावंताला पराभूत करण्यासाठी ज्यांनी आपल्या आपल्या पक्षाबरोबर गद्दारी केली, ज्यांनी ज्यांनी आपल्या आपल्या पक्षाला धोका दिला, अशी मंडळी एकत्र येतात आणि व्यासपीठावरून खासदार ओमराजे निंबाळकरांनी धाराशिवसाठी काय केलं असा प्रश्न उपस्थित करतात. तेव्हा लोक तोंडात बोट घालू लागते. या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. आजचा दिवस राज्याच्या राजकारणामध्ये एक थोडासा वेगळा दिवस होता. प्रत्येक जिल्ह्यामध्ये महायुतीची मंडळी आपापले मेळावे घेत होते. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिंदे सेना आणि अजित पवार राष्ट्रवादी अशा तिघांनी एकत्रपणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी महायुतीचे मेळावे आयोजित केलेले होते. तसा लातूरला एक मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याविषयी आपण दुसऱ्या भागामध्ये बोलणार आहोत. परंतु osmanabad ला संपन्न झालेल्या मेळाव्यामध्ये जाहीरपणानं मंत्री tanajisawant यांनी, बघा, मंत्री tanajisawant हे पूर्वी शिवसेनेत होते. शिवसेनेबरोबर त्यांनी मागच्या याच्यामध्ये गद्दारी केली, ते शिंदे सेनेबरोबर गेले, पुन्हा तिथं मंत्री झाले. हा सगळा तानाजी सावंतांचा इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे. ते tanajisawant आज धाराशिवमध्ये आपल्या जाहीर सभेमध्ये बोलताना असं म्हणाले की खासदार ओमराजे निंबाळकरांनी 5 वर्षामध्ये केंद्रातली एक तरी योजना धाराशिवसाठी आणली का, किंवा धाराशिवच्या विकासासाठी काही काम त्यांनी केलं का, असा प्रश्न उपस्थित केला. आणि उद्याच्या 2024च्या निवडणुकीमध्ये आपण महायुतीचा खासदार निवडून देणार आहोत अशा प्रकारची घोषणा, अशा प्रकारची भाषा त्यांनी केली. आणि त्यांचं हे भाषण झाल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. खरं म्हणजे आता हे आपण तपासायचं आहे की ओमराजे निंबाळकर यांनी केंद्रातून काही निधी आणला का, धाराशिवच्या विकासासाठी काही मोठं काम केलं का, या प्रश्नापेक्षा सुद्धा एक खासदार म्हणून ओमराजे निंबाळकर मतदारसंघातल्या जनतेशी किती एकनिष्ठ राहिले, जनतेच्या छोट्या मोठ्या अडचणीला ते कसे धावून गेले, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमामध्ये एक कार्यकर्ता म्हणून ते कसं उपस्थित राहिले, सामान्यातल्या सामान्य नागरिकापासून आणि सामान्यातल्या सामान्य शिवसैनिकापासून त्यांनी संपूर्ण जिल्हाभरामध्ये आपल्या संपर्काची नाळ कशी जोडली आणि कशी कायम टिकवली, ही गोष्ट तानाजी सावंताला माहीत नाही का? शिवसेनेमध्ये एवढं प्रचंड मोठं बंड झालं असताना खासदार ओमराजेंना आणि धाराशिवचे आमदार कैलाश पाटलांना प्रचंड मोठे आमिष दाखवले असताना सुद्धा हे दोन्हीही युवा कार्यकर्ते, हे दोन्ही युवा नेते शिंदेना किंवा शिंदेच्या या खोके सैन्याच्या आमिषाला बळी पडले नाहीत आणि ते उद्धव ठाकरे यांच्याबरोबर अत्यंत निष्ठेने राहिलेले आहेत. आता त्यांना या निष्ठेचं काय फळ धाराशिव देणार आहे त्याचा निर्णय त्या 2024च्या निवडणुकीमध्ये लागणार आहे. परंतु तानाजी सावंतांसारख्या किंवा ज्यांनी पूर्वीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन ज्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि तुळजापूरमधून ते भाजपचे उमेदवार म्हणून निवडून आले राणा पाटील, अशा सगळ्या मंडळींनी निष्ठा या विषयावर बोलू नये, प्रामाणिकपणा या विषयावर बोलू नये, विकास या विषयावर ह्या सगळ्या मंडळींना बोलण्याचं खरं म्हणजे काही नैतिक अधिकार उरत नाही. आणि तो सुद्धा ओमराजेंच्या विरोधामध्ये एखादी मोठ बांधत असताना एखाद्या दुसऱ्या उमेदवाराच्या पाठीमागं अशा पद्धतीच्या सर्व आपापल्या पक्षाबरोबर गद्दारी केलेल्या लोकांची एकत्र येऊन जर ते मोठ बांधून खासदार ओमराजे यांना पराभूत करण्याचा विचार 2024च्या निवडणुकीमध्ये ही सगळी मंडळी करत असेल तर धाराशिवची जनता आता हा कसा सगळ्यात महत्वाची लढत किंवा महत्वाची फाईट osmanabad किंवा आपण ज्याला आता धाराशिव म्हणतो तिथे आता आपल्याला बघायला मिळणार आहे. मराठवाड्यातली सर्वात तगडी लढत म्हणून आपल्याला धाराशिव लोकसभा मतदारसंघाकडे पाहावं लागेल. कारण एक साधा नगरसेवक, नगराध्यक्ष, एक छोटा कार्यकर्ता ते लोकसभेचा खासदारापर्यंत ओमराजे निंबाळकर यांनी जी मजल मारलेली आहे ती मजल अत्यंत महत्वाची आहे. ओमराजे यांच्याबरोबर कोण राजकीय नेते आहेत, किती मोठे नेते आहेत, किती पैसेवाले आहेत, त्यांच्याकडे किती कारखाने आहेत, ते निवडणुकीमध्ये किती पैसे खर्च करू शकतात, किती पैसे खर्च करू शकत नाहीत, याच्यापेक्षा सुद्धा ओमराजे या मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकाचा फोन उचलतात, मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकाशी संवाद करतात, प्रत्येक नागरिकाच्या घरापर्यंत पोहोचून त्याची जी जी काही समस्या असेल ती समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. अहो, एखाद्याच्या ट्रकला जर अपघात झाला किंवा एखाद्याच्या ट्रकचं टायर पंक्चर झालं आणि त्याला जर स्टेपनी नसेल तर असा एक सामान्य ट्रक ड्रायव्हर जेव्हा ओमराजेंना खासदार म्हणून फोन करतो आणि त्यांना मदत मागतो आणि ओमराजे ती मदत त्या ट्रक ड्रायव्हरला रस्त्यामध्ये पोहोचवतात. हे काम अतिशय मोठं आहे आणि यापेक्षा कुठलंही काम मोठं असू शकत नाही. tanajisawant ही बडी आसामी आहे, मोठी आसामी आहे. अनेक साखर कारखाने, अनेक शैक्षणिक संस्था त्यांच्याकडे आहेत. ते श्रीमंत आहेत, गर्भश्रीमंत आहेत, कुबेरपुत्र आहेत. परंतु लोकप्रियतेच्या बाबतीमध्ये ओमराजेंचा हात आज tanajisawant धरतील असं अजिबात वाटत नाही. कारण धाराशिवची जी जनता आहे, धाराशिव लोकसभा मतदारसंघातले जे तालुके आहेत <coughs> किंवा त्या तालुक्यातल्या मतदारांना जे ओमराजेबद्दल वाटतं त्याचा अंदाज अजून महायुतीच्या मंडळींना आलेला नाही, किंवा आला असेल तर त्याला डावलून काही वेगळा प्रयोग करण्याचा किंवा धनाचा किंवा वेगवेगळ्या प्रकारचा वापर करण्याचा प्रयत्न तिथे सुरू असेल कदाचित, आणि त्याच्या बळावर ही सगळी मंडळी आजच्या महायुतीच्या मेळाव्यामध्ये गरजले की ओमराजेंना आम्ही 2024च्या निवडणुकीमध्ये पराभूत करू. आणि मेळाव्या संपल्याबरोबर धाराशिव जिल्ह्यातल्या अनेक अभ्यासकांचे फोन आले आणि चर्चा अशी सुरू झाली की ही सगळी मंडळी कितीही जोरदारपणे ओमराजेंना पराभूत करण्याचा प्रयत्न करणार असली तर ओमराजेंच्या बरोबर असलेली जी जनता आहे ही सामान्य जनता आहे, ही सामान्य शेतकरी आहेत, हे सामान्य व्यापारी आहेत, हे सामान्य कर्मचारी आहेत, हे सामान्य हॉटेल चालक आहेत, हे सामान्य पानपट्टी चालक आहेत, हे सामान्य रिक्षेवाले आहेत, हे सामान्य हातगाडीवाले आहेत, हे सामान्य फळ विकणारे लोक आहेत. अरे ओमराजे हा सामान्य माणसाचा नेता आहे, सर्वसामान्याबरोबर त्याने आपली नाळ जुळून घेतलेली आहे. त्यामुळे महायुतीने कितीही गर्जना केल्या, कितीही टाहो फोडला किंवा कितीही खोक्यावर खोके osmanabad किंवा धाराशिव मतदारसंघामध्ये रिकामे करण्याचा त्यांचा मनसुंबा प्रयत्न असला तरी सुद्धा osmanabad लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजेंचं पारडं जे जड आहे हे कायम जड राहण्याची दाट शक्यता आहे. कारण त्यांना आणखीन काही गोष्टीची अत्यंत मोठी मदत त्या मतदारसंघामध्ये आहे. एकीकडे ओमराजे निंबाळकरांची तगडी लोकप्रियता, आणि प्रचंड मोठा जनसंपर्क, ह्या दोन गोष्टी तर आहेतच आहेत. त्यांचा दर शुक्रवारी भरणारा जनता दरबार संपूर्ण धाराशिवच्या लोकांनी पाहिलाय. शेकडो लोक, हजारो लोक त्या जनता दरबारामध्ये येतात आणि आपापली गाऱ्हाणी सांगतात. आणि हा मनुष्य, हा खासदार दिवसभर अशा सगळ्या सामान्य लोकांच्या अडीअडचणी ऐकून घेतो आणि त्यावर मार्ग काढण्याचा सातत्याने प्रयत्न करतो. आपल्या परीनं जे जे शक्य होईल ते ते तो सगळं करत असतो. एकीकडे कामाची ही पद्धत त्यांची आहे, तर दुसरीकडे त्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे अत्यंत तगडे नेते आहेत. बसवराज पाटील यांच्यासारखा तगडा नेता त्या जिल्ह्यामध्ये आहे. मधुकरराव चव्हाणांसारखा अत्यंत मोठा आणि तगडा नेता. ह्या दोन्ही नेत्यांचा केवळ आपापल्या तालुक्यावरच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यावर या दोन्ही नेत्यांची प्रचंड मोठी छाप आहे किंवा त्यांच्याकडं मतदारांचा एक मोठा गठ्ठा या सगळ्या नेते मंडळींच्याकडे आहे. त्यामुळे सहजासहजी आपण ओमराजेंना पराभूत करू असं स्वप्न जर महायुती पाहत असेल धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये, तर ती कितपत त्यांना यश येईल अशा प्रकारची चर्चा सुरू झालेली आहे. आणि महायुतीचे भावी उमेदवार म्हणून माजी खासदार रवींद्र गायकवाड हे आता आपलं नाव पुढे करतायत किंवा रवींद्र गायकवाडांना असं वाटतं की आपल्याला शिंदेच्या गटामधून उमेदवारी मिळेल आणि आपण भविष्यामध्ये या मतदारसंघामध्ये निवडून येऊ. आता रवींद्र गायकवाड जर शिंदेकडून किंवा महायुतीचे उमेदवार म्हणून पुढे आले तर काय परिस्थिती होईल हे आपण सगळेजण पाहणार आहोत. किंवा भारतीय जनता पार्टीने आपल्या एखाद्या कुठल्या नेत्याला उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला, मग ते स्वतः राणा जगजितसिंग पाटील जरी तिथे उमेदवार असले लोकसभेचे, आज जे की तुळजापूरचे आमदार म्हणून ते काम करतायत, तरी सुद्धा ओमराजेंचं पारडं जडच असणार आहे. किंवा स्वतः तानाजी सावंतांनी जर असं ठरवलं असेल मनातल्या मनात की आता आपल्याला विधानसभेत नाही, आपल्याला लोकसभेमध्ये जायचं आहे आणि लोकसभेमध्ये जाऊन केंद्रात मंत्री वगैरे होण्याचे स्वप्न तानाजी सावंतांना जर पडत असतील तर हेही स्वप्न एवढ्या लवकर साकार होण्याची, लवकर म्हणजे 2024च्या निवडणुकीत साकार होण्याची शक्यता मला स्वतःला दिसत नाही. कारण ओमराजे निंबाळकर हा एक वेगळाच कार्यकर्ता आहे. महाराष्ट्रामध्ये या कार्यकर्त्याची एक वेगळी छाप आहे, त्याची काम करण्याची पद्धत खूप वेगळी आहे. हा प्रश्न तानाजी सावंतांनी उपस्थित केलेला हा प्रश्न आहे की एखादा तरी मोठा प्रकल्प उभा केला का किंवा osmanabadच्या विकासासाठी. अरे तो विरोधी पक्षाचा खासदार आहे, ते काही सत्ताधारी पक्षाचे खासदार नव्हते. जेव्हा 2009-19च्या निवडणुका झाल्या तेव्हापासून ते आज तारखेपर्यंत ते विरोधी पक्षाचे खासदार होते. आणि मग विरोधी पक्षाच्या खासदाराला, स्वतःच्या पक्षाच्या खासदाराला मोदीजी एखादा प्रकल्प स्वतंत्रपणे देत नाहीत किंवा केंद्रातून त्यांना काही निधी वगैरे मिळत नाही, तर ते आता विरोधी पक्षाच्या खासदाराला एखादा प्रकल्प उभा करण्यासाठी प्रचंड मोठा निधी वगैरे मोदी देतील काय, हा प्रश्न तानाजी सावंतांना खरं म्हणजे कळायला हवा आहे. कारण एका विरोधी पक्षाच्या खासदारानं काय करायला पाहिजे? आपला खासदार निधीचा अत्यंत उत्तम आणि चांगला विनियोग आहे त्यांनी अत्यंत सुंदर पद्धतीनं गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये केलेला आहे. आणि हा सगळा करत असताना लोकांची नाळ जुळलेली आहे, लोकांचं प्रेम ओमराजेंनी मिळवलेलं आहे, लोकांचा विश्वास ओमराजेंनी मिळवलेला आहे. आणि मग अशा आणि दुसरीकडे पक्ष फुटला असताना किंवा तानाजी सावंतांसारखी बडी बडी नेते मंडळी शिवसेनेबरोबर गद्दारी करून बाहेर पडली असताना सुद्धा आपल्या नेत्याबरोबर, आपल्या चिन्हाबरोबर, आपल्या विचाराबरोबर प्रामाणिक राहणारे खासदार ओमराजे निंबाळकर आणि त्यांचे सहकारी धाराशिवचे आमदार कैलास पाटील हे दोघांच्या प्रामाणिकपणाला किंवा इमानदारीला धाराशिवचे लोक विसरणार नाहीत, नक्कीच विसरणार नाहीत. आणि धाराशिव मतदारसंघाची रचना पाहता, धाराशिव मतदारसंघातले तालुक्यांची रचना पाहता आणि संपूर्ण समीकरणं जी आहेत त्या मतदारसंघामध्ये, ही सगळी समीकरणं जरी आपण तपासली तर ओमराजेंची लोकप्रियता आणि ओमराजेंचा लोकसंपर्क निश्चितपणे या मतदारसंघामध्ये तगडा दिसून येतोय. तरी सुद्धा तानाजी सावंतांना असं वाटतं की आपण महायुतीचे नेते आहोत, महायुतीचे मंत्री आहोत, तर आपण धाराशिव लोकसभा मतदारसंघ जिंकला पाहिजे आणि ओमराजेंना पराभूत केलं पाहिजे, असं त्यांना वाटणं राजकारणामध्ये स्वाभाविक आहे. परंतु ही गोष्ट होणे नाही अशी परिस्थिती सुद्धा नक्कीच आहे. जिथपर्यंत मला त्या मतदारसंघाचा आणि खासदार ओमराजे निंबाळकर यांचा संबंधाचा मला जे व्यक्तिशः अभ्यास आहे त्यावरून मला असं वाटतं की आज तारखेला निश्चितपणानं ओमराजे निंबाळकरांचं पारडं या परिस्थितीमध्ये निश्चित जड वाटतं. मागे मी एका भागामध्ये बोलताना असं म्हणालो होतो की ओमराजे निंबाळकर धाराशिव लोकसभा मतदारसंघामधून कदाचित पराभूत होऊ शकतात. मी एका भागात बोललो होतो, कदाचित आपण मला तशा पद्धतीची कमेंट कराल, परंतु ती शिवसेना फुटण्याच्या अगोदरचं माझं ते स्टेटमेंट होतं आणि त्याला एक वेगळा अर्थ होता, त्याला एक वेगळी राजकीय परिस्थिती त्या काळात निर्माण झालेली होती. परंतु आजची जी समीकरणं बदललेली आहेत आणि ओमराजे निंबाळकरांनी जो आपल्या प्रामाणिकपणाचा परिचय, आपल्या इमानदारीचा परिचय, आपल्या न्यायनिष्ठेचा परिचय धाराशिवच्या जनतेला दिलेला आहे, खास करून धाराशिवच्या शिवसेनेवर प्रेम करणाऱ्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणाऱ्या, बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणाऱ्या, भगव्या झेंड्यावर प्रेम करणाऱ्या या मतदारसंघातल्या जनतेचा विश्वास संपादन करण्यामध्ये खासदार ओमराजे निंबाळकर यांनी पूर्णपणे यश मिळवलेलं आहे. आज महायुतीच्या मेळाव्यामध्ये तानाजी सावंतांनी ओमराजे निंबाळकरांना पराभूत करण्याचा चंग बांधला असला किंवा तशा पद्धतीची घोषणा त्यांनी केली असली तरी त्यांच्या घोषणेला यश येण्याची शक्यता मला वाटत नाही. आज इतकंच. अशाच महत्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.